रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खासदार सुनील तटकरे तिसऱ्यांदा खासदार होणार नाहीत, पुढचा खासदार काँग्रेसचा- राजाभाऊ ठाकूर. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम घोटाळा करून महायुती सत्तेत आली. खासदार सुनील तटकरे तिसऱ्यांदा खासदार होणार नाहीत. येत्या काळात रायगडचा खासदार काँग्रेस पक्षाचा असेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष ताकदीने उतरणार. मी देखील माजी आमदार मधुशेठ ठाकूर यांचा मुलगा आहे. कुणाच्या कट कारस्थानाला घाबरणार नाही. काँग्रेस नेते राजाभाऊ ठाकूर यांची श्रीवर्धनच्या पत्रकार परिषदेत विरोधकांवर घणाघाती टीका. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला बहुमत मिळाले होते. त्या तुलनेत विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे एकशे पन्नास आमदार निवडून येणे गरजेचे होते. मात्र ईव्हीएम घोटाळा झाला. कशा पद्धतीने निवडणुका जिंकल्या हे संपूर्ण महाराष्ट्र व देशाला माहीत आहे. दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस या निवडणुकीत खासदार सुनील तटकरे हे निवडून येऊन खासदार झाले असतील, मात्र येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत ते जनतेतून खासदार म्हणून निवडून येणार नाहीत, असा हल्लाबोल काँग्रेस नेते राजाभाऊ ठाकूर यांनी केला. श्रीवर्धन रायगड येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत राजाभाऊ ठाकूर यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. याचवेळी त्यांनी काँग्रेस पक्ष रायगड जिल्ह्यात संघटनात्मकदृष्ट्या अधिक मजबूत व बळकट होणार असल्याचा विश्वास ही व्यक्त केला. मी देखील माजी आमदार मधुशेठ ठाकूर यांचा मुलगा आहे. कुणाच्या कट कारस्थानाला घाबरणार नाही, जशास तसे उत्तर देईन, असा इशारा राजाभाऊ ठाकूर यांनी दिला. जनता काँग्रेस व राहुल गांधी यांच्या नेतृत्वाला मानत आहे. काँग्रेसची धोरणे जनतेला हवी आहेत. आत्ताचे राजकारण कुणालाही पोषक नाही. स्वार्थी राजकारण यापुढे चालणार नाही. येत्या काळात रायगडचा खासदार काँग्रेस पक्षाचाच असेल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष ताकदीने उतरणार असल्याचे राजाभाऊ ठाकूर म्हणाले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
दोन हजार चोवीस सालच्या विधानसभेचे जे निकाल लागले, हे जे निकाल आहेत हे आपल्याला माहिती आहे, ई व्ही एमचा महाघोटाळा करून जी महायुती सत्तेत आली. कारण त्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं असाल तर महाविकास आघाडीचे जे खासदार निवडून आले त्याचं जर प्रपोर्शन आपण हे केलं असतं ते दीडशेपेक्षा जास्त आमदार हे महाविकास आघाडीचे निवडून यायला पाहिजे होते. परंतु ठीक आहे, घोटाळा झाला, महाराष्ट्राला माहिती आहे, पूर्ण देशाला माहिती आहे आणि कशा पद्धतीने निवडणुका जिंकून महाराष्ट्र ताब्यात घेतला तो लोकांना माहिती आहे. आपल्याला आता माहिती असेल, थोड्याच दिवसापूर्वी केंद्रीय गृहमंत्री आपल्या रायगड इथे आले आणि रायगड येथून एका स्नेहभोजनासाठी गेले, परंतु त्या स्नेहभोजनासाठी जी हॅलिपॅड बनवली गेली ज्याच्यामध्ये हे इथले जे आता खासदार आहेत ह्यांनी एक कोटी एकोणचाळीस लाखाचं पी डब्ल्यू डीच्या मार्फत टेंडरिंग केलं आणि ते टेंडरिंग आपण बघितलं असेल तर पेपर आऊट झालं आणि नंतर ज्या वेळेला त्याच्यावरती जेव्हा आवाज उठवला गेला तेव्हा ते पुन्हा कॅन्सल केलं. तर मी आपल्याला सांगेन की ठीक आहे, स्वार्थ असावा पण तो किती आणि कुठपर्यंत त्याला देखील एक मर्यादा आहे. आपल्याला माहिती असेल ह्या वेळेला ठीक आहे दोन हजार एकोणीस साली दोन हजार चोवीस साली जरी तटकरे खासदार झाले असले तरी दोन हजार एकोणतीसमध्ये रायगड जिल्ह्यातून लोकांमधनं निवडून येऊन ते खासदार होणार नाहीत, ही काळ्या दगडावरची रेष आहे. कारण त्यांचं स्वतः आणि स्वार्थापोटी जे राजकारण चाललं आहे हे संपूर्ण रायगड जिल्ह्याला माहिती आहे. लोकांवरती खोटे केसेस ज्या कुठे काय केल्या जातील, लोकांना दाबायचं, लोकांना त्रास द्यायचा, लोकांना जेवढं कुठे कुठे काय काय त्रास देता येईल तेवढं ते करण्याचा प्रयत्न करतात. परंतु त्यांनी किती जरी काही केलं तरी देखील आपल्याला सांगतो की तटकरे पुन्हा खासदार लोकांमधनं निवडून येणार नाही आणि ते कधीही रायगडचे पुन्हा पुढे खासदार होणार नाहीत.
रायगडच्या महायुतीमध्येच संघर्ष सुरू आहे, पालकमंत्री पदाचं निमित्त आहे, अशामध्ये पुढच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या संपूर्ण महायुतीतील संघर्षाचा काँग्रेस फायदा उठवेल का, कशा पद्धतीनं वेगळं चित्र दिसेल?
आता बघा, काँग्रेस पक्षाचा आजचा तुम्ही श्रीवर्धनमधला जो एक स्नेह मेळावा आहे तो आपण बघितलात. त्या मेळाव्यामध्ये आपण बघितलं शेकडो लोक आज इथे उपस्थित होती, शेकडोच्या संख्येने, आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आज आम्ही फिरतोय. लोक शंभर टक्के काँग्रेसला, राहुल गांधींना मानतायत. काँग्रेसची जी जी धोरणं आहेत ती लोकांना पाहिजेत आणि ज्या पद्धतीने हे राजकारण चाललेलं आहे हे कोणासाठी पोषक नाही आणि फक्त स्वतःचा स्वार्थाचा विचार करून जे राजकारण केलं जातं, ठीक आहे, आता उद्या आम्ही बोलल्यावर आमच्यावर आणखीन चार पाच खोटे केसेस केले जातील, आम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु कोणी चिंता करायचं कारण नाही, कारण मी देखील माजी आमदार मधुशेठ ठाकूरांचा मुलगा आहे, माझ्यात देखील ते रक्त आहे आणि जशा पद्धतीचा समोरचा वागेल त्या पद्धतीने उत्तर द्यायची. ठीक आहे, काही लोक कटकारस्थान करतील पण आम्ही त्याला घाबरत नाही, आम्ही त्यांना काही भीक घालत नाही. आणि विषय राहिला महत्त्वाचा की जी स्थानिक स्वराज्य संस्थेमधले ज्या निवडणुका आहेत, काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाचे उमेदवार उतरवणारच, परंतु ज्या ज्या ठिकाणी आता आपण बघताय, आपण बोलणं आम्ही बोलणं चांगलं नाही, त्यांच्या युतीमधले विषय आहेत, परंतु शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो पुढे जी दोन हजार एकोणतीसची इलेक्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ही सर्व चित्र स्पष्ट होतील आणि पुन्हा एकदा रायगडमध्ये काँग्रेस पक्षाचा खासदार झालेला आपल्याला शंभर टक्के पाहायला मिळेल.
बॅरिस्टर अंतुले साहेबांचा बालेकिल्ला असलेल्या एकेकाळच्या याच श्रीवर्धनमध्ये आज पुन्हा एकदा काँग्रेसनं ललकार दिलेला आहे. काय सांगाल, आढावा बैठक झाली, उत्स्फूर्त प्रतिसाद होता, निरीक्षक देखील रायगडचे आले होते, त्यांनी देखील या ठिकाणी आपली भूमिका मांडली. कशा पद्धतीची ही आढावा बैठक होती?
आपल्याला माहिती असेल पूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण बघत असेल राहुल गांधी जे आहेत पूर्ण देशभर काम करत आहेत. आमचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष बांधणीची, संघटना बळकटीचे हे सर्व एकत्र लोकांना आणण्याचे आणि काँग्रेस भाजपपेक्षा कशी सर्वश्रेष्ठ आहे हे लोकांमध्ये, जनतेमध्ये दाखवण्यासाठी आज आम्ही सर्वजण एकत्र आलो. आपल्याला माहिती असेल हा श्रीवर्धन जो मतदारसंघ आहे हा शंभर टक्के काँग्रेसचाच बालेकिल्ला. आज देखील जी सभा झाली, आढावा बैठक झाली आणि स्नेह मेळावा झाला त्याच्यामध्ये शेकडोनी लोकं आज इथे आलेली होती. आपण जर बघितलं तर स्त्रियांची संख्या जास्त होती, पुरुष पण होतेच पण स्त्रिया जास्ती आल्या. स्त्रिया का आल्या तर एकंदरीत जे राजकारण किंवा ज्या पद्धतीचं देशामध्ये राजकारण केलं जाते, फक्त हिंदू मुस्लिम आणि जे खरोखर प्रमुख मुद्दे आहेत जसे शिक्षणाचे मुद्दे असतील, रोजगाराचे असतील, तुमचे पाण्याचे असतील किंवा इतर महत्त्वाचे जे मुद्दे आरोग्याचे असतील, ह्यांना बगल दिली जाते आणि फक्त चुकीच्या गोष्टी पुढे आणून हिंदू मुस्लिम एवढंच किंवा जातीमध्ये धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम भाजपतर्फे केलं जाते, ते थांबवण्यासाठी. आणि आपल्याला आता माहिती असेल आमचे नेते राहुलजी गांधी यांनी जातीय जनगणना आम्ही करूनच घेणार हे लोकसभेमध्ये जाहीर केलं होतं. त्यावेळेला त्यांची खिल्ली उडवली, त्यांना नको नको ते बोललं गेलं. परंतु थोड्याच दिवसांपूर्वी आपल्याला माहिती असेल तर मोदी सरकारला हे जातीगणना करणार हे त्यांना घोषित करावं लागलं. सांगण्याचं उद्दिष्ट काय, मागे जे तीन शेतकऱ्यांसाठी काळे कायदे आणले होते ज्याचा कडाडून विरोध राहुलजी गांधींनी केलेला, त्यावेळेला देखील त्यांच्या विरुद्ध बरंच काही केलं गेलं. परंतु ते तिन्ही काळे कायदे जे अडाणी आणि अंबानीसाठी जे केले जात होते ते देखील कायदे रद्द करण्याची वेळ आमच्या राहुल गांधींनी आणली. आपल्याला माहिती आहे बघा, गांधीजींनी, नेहरूजींनी किंवा इतर जे देशासाठी जे देशभक्त होते ज्यांनी इंग्रजांना पळवले, तर त्यांना ह्या भाजपाला हटवणं किंवा भाजपासोबत जी चुकीची लोकं आहेत त्यांना बाजूला करणं काय फार अवघड नाही. आणि त्याच्यासाठीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच पद्धतीने रायगड जिल्ह्यामध्ये देखील ही सर्व जी हे आहे ती चालू आहे. आणि त्याच पद्धतीने आमचे निरीक्षक आले होते, आज श्रीवर्धनमध्ये येऊन गेले, त्यांनी इथे लोकांना मार्गदर्शन पण केलं आणि पूर्ण जिल्ह्याचा त्यांचा दौरा चालू आहे. आज आता इथून ते मुरुडला आणि मुरुडहून अलिबागला गेलेले आहेत.
आगामी काळात कशी रणनीती असणार आहे, काय कशा पद्धतीचे डावपेच असतील आणि सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी एकूणच खासदार असेल किंवा विधानसभा असेल किंवा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस आपला पाया कसा भक्कम करेल?
आपल्याला माहिती आहे बघा, काँग्रेस पक्षामध्ये जी लोकं काम करतात ती एका विचारधारेवर काम करत असतात आणि गोरगरिबांचं भलं व्हावं या उद्देशाने काम करतात. त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये कोणते डावपेच आखले जात नाही जनतेसाठी जास्तीत जास्त काम केलं जातं. राहिला मुद्दा येणाऱ्या निवडणुकांचा, त्याच्या स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत, ज्यात पंचायती असेल, नगरपालिका असेल, त्या त्या ठिकाणी जे जे आमचे ठीक आहे, आम्ही शंभर टक्के काँग्रेस स्वबळावर लढणारच आहोत, परंतु काही ठिकाणी एखादा जर मित्रपक्ष त्याला गरज असेल आणि ते जर म्हटले काँग्रेससोबत या, तर काँग्रेस त्यावेळेला सर्व जे नेते आहेत ते विचार करतील. दुसरं आणखीन राहिला विषय, आपण जे म्हटलेत की बाबा आमदार असतील किंवा खासदार असतील, काही लोक आता ह्या ह्याच्या आधीच्या इलेक्शनमध्ये निवडून आले, आपल्याला पण माहिती आहे, महाराष्ट्राला संपूर्ण आणि पूर्ण देशाला माहिती आहे की जो ई व्ही एमचा घोटाळा, घोटाळा नाही तर महाघोटाळा झाला, त्यामुळे ह्या मागच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे चित्र आहे आज विरोधक जास्त दिसतात आणि काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीची जी लोकं कमी दिसतात त्याला कारण ते आहे. परंतु मी तुम्हाला आज सांगतो, याच व्यासपीठावर आज सांगतो, भले ठीक आहे मागच्या वेळेला काही झालं असेल, पण ह्याच्या पुढे रायगड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त आमदार आणि रायगडचा खासदार देखील काँग्रेस पक्षाचा होईल, हे देखील मी आज आपल्याला सांगतो.